पाठीमागं.
चला फलंदाज, चला सामना चालू करावा. पहिला चेंडू अजयला, धावसंख्या झालेली 1, एक चेंडू एक धावा. संघाचं पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे. चला दुसरा चेंडू आणि अवांतर पंचाने घोषित केलेला आहे. चला आलेल्या सर्व खेळाडूंना एक विनंती आहे की ट्रॅक आणि टी शर्ट आणि ट्रॅक शिवाय मैदानात उतरू नये. कंपल्सरी ट्रॅक, शूज आणि टी शर्ट कंपल्सरी आहेत, कारण YouTube live चालू आहे. परत एकदा पंचाने त्याला अवांतर केलेला आहे. धावसंख्या झालेली आहे 5. एकच चेंडू, धावसंख्या झालेली आहे 5. चला परत एकदा चेंडू टॅप केलेला आहे. धावसंख्येत 4 निवाड, धावसंख्या झालेली आहे 9. 2 चेंडू 9 धाव. धावसंख्या झालेली आहे 7. धावसंख्येत 1 निबर, धावसंख्या झालेली आहे 8. 3 चेंडू, धावसंख्या झालेली आहे 8. बघूया पुढचा चेंडू अजय याला. परत एकदा लूज चेंडू टाकला होता, परंतु एक धाव घेण्यासाठी दोन्ही फलंदाजांना यश. धावसंख्या झालेली आहे 9. संघातील पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलेला आणि शेवटचा चेंडू घेऊन येत आहे. बघूया परत एकदा चेंडू अवांतर घोषित केलेला आहे अंपायरने. धावसंख्या झालेली आहे 11. 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11. परत एकदा लूज चेंडू टाकला होता, परंतु 2 धावा भेटलेल्या आहेत. धावसंख्या झालेली आहे 13. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 13. चला आपल्या दोन्ही दक्ष पंच यांना सहकार्य करावे.
बॅट्समन स्टंप जर व्यवस्थित तिरके वाटतात.
चला एक नवीन खेळाडू
हा तस.
संघातील एक खेळाडू संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक उत्कृष्ट असा चेंडू टाकला त्याने, फलंदाजाला काही कळालेलं नाही आहे. बघूया दुसरा चेंडू सोहम परत एकदा, परंतु नो बॉल पंचाने दिलेला आहे. धावसंख्या 15. धावसंख्या झालेली आहे 15. बघूया पुढचा चेंडू आणि चौकार मारलेला आहे फलंदाजाने. धावसंख्या झालेली आहे 19. 2 चेंडू. तिसरा चेंडू सोहम याचा आणि क्लीन बोल्ड. सोहम यांनी क्लीन बोल्ड केलेला आहे. उत्कृष्ट गोलंदाजी करतोय सोहम. मनेनी जोरदार फटका मारायच्या नादात आपली विकेट गमावलेली आहे. फलंदाज बाद. चला सोहम उत्कृष्ट गोलंदाजी केलेली आहे. आपल्या दुसऱ्या षटकामध्ये 2 विकेट घेतलेले आहेत सोहमने. उत्कृष्ट गोलंदाजी करतोय. बघूया आणि परत एकदा निर्धाव चेंडू. उत्कृष्ट गोलंदाजी चालू आहे सोहम याच्याकडनं आणि सोहमचं षटक संपलेलं आहे. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 19. चला संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं सामना करतील अजय. बघूया अजय आणि अतुल जोडी जर परत एकदा अजयनी जर 4 चौकार मारले तर तुकाराम शेठ यांना 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बघूया परत एकदा लूज चेंडू टाकला होता, फलंदाजाला काही कळालं नाही, निर्धाव चेंडू. धावसंख्या तिथेच स्थिरावलेली आहे. धावसंख्या झालेली आहे 19. पुढील चेंडू बघूया परत पुढील चेंडू. उत्कृष्ट गोलंदाजी चालू आहे. फलंदाजाला एक धाव घेण्यात यश आलेलं आहे. धावसंख्या झालेली आहे 20. सोहम यांनी उत्कृष्ट षटक टाकलं, त्याच्यामध्ये त्यांनी 2 विकेटी घेतल्या आहेत, त्यामुळे धावसंख्येला चला पुढील चेंडू परत एकदा टॅप केलेला आहे. धावसंख्येत 4 निवड 24. धावसंख्या झालेली आहे 24. चला पुढील चेंडू. धावसंख्येत 2 निभर. धावसंख्या झालेली आहे 26. धावसंख्येत 1 निभर 27. चला 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे 27. संघाचं चौथं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहे मयूर. बघूया सामना करेल अजय. आणि परत एकदा लूज बॉल, परंतु चौकार मारलेला आहे अजय यांनी. धावसंख्या झालेली आहे 31. एक चेंडू, धावसंख्या झालेली आहे 31. चला सामना लवकरात लवकर चालू करून घ्यावा, वेळेचे बंधन आहे प्रत्येकाला. पुढील चेंडू आणि चेंडू हातातना सटकलेला आहे, त्यामुळे 2 धावा भेटलेल्या आहेत. धावसंख्या झालेली आहे 33. परत एकदा गुगली चेंडू आणि फलंदाज धाव बाद. चला पुढील धावसंख्या झालेली आहे 33. साहिल अजयची जागा घेते साहिल. बघूया चौकारांची अपेक्षा आहे, परंतु परत एकदा अवांतर चेंडू. धावसंख्येत 2 निभर. धावसंख्या झालेली आहे 35. परत एकदा आणि हा नो चेंडू टाकलेला आहे. धावसंख्येत 2 निभर. धावसंख्या झालेली आहे 37.
आणि अशा तऱ्हेने परत एकदा उत्कृष्ट असा टॅप केलाय. धावसंख्येत 4 निभर. धावसंख्या झालेली आहे 41. संघाचं शेवटचं षटक आहे आणि परत एकदा अवांतर चेंडू. धावसंख्या झालेली आहे 42. गोलंदाजाला काही लय भेटलेली नाही. उत्कृष्ट असा गोलंदाज आहे, परंतु शेवटचा चेंडू. धावसंख्या झालेली आहे 41 आणि धावसंख्येत 1 निभर. धावसंख्या झालेली आहे 42. विजयासाठी 43 धावांचं आव्हान आहे. बघूया आव्हान पूर्ण करतात का नाही. विजय 11 गावेलकरवाडी यांना विजयासाठी 44 धावांचं आव्हान आहे. 4 षटकांमध्ये 44 धावा करणं आवश्यक आहे. धावा कंपल्सरी चेस करणं आहे. जर विजय मिळवायचा असेल तर आपल्याला 44 धावा कराव्या लागतील.
आणि संघाची धावसंख्या झटपट वाढते. धावसंख्या होते 5, बिनबाद 5 धावातील पहिले षटक चालू असताना पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूने मारा करणार मयूर याच्यासाठी. मयूर एक नावाजलेला फलंदाज पंचक्रोशीतील. सुंदर चेंडू मयूरला समजत नाहीये आणि धावसंख्या आहे तिथेच बिनबाद 5. चेंडू धडकावलाय लेग साईडच्या दिशेने आणि मला वाटतं चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी.
यापुढील होणारा सामना पाटवाडी देवाचे गोठणे वर्सेस गोवळ वैभव गाडी.
ए या विराज, पुढची आता पुढचा मॅच होईल ना, तेव्हा ते फक्त दोन नावं देत आहेत टीमची तुम्ही, नाही तर ती कॉमेडी करा प्रॉब्लेम होतो, ते समजत नाही कोण खेळताय.
चेंडू टाकलाय, तडकवलाय आणि मला वाटतं चेंडू डिक्लरेशन बॉक्स मध्ये पंचाने आपला इशारा द्यायचा आहे आणि मला वाटतं या 2 धावा मिळत आहेत. 2 धावेने संघाची धावसंख्या वाढते.
आणि मला वाटतं पहिलं षटक संपतंय. एका षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे ती 11, बिनबाद 11. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील दुसरं षटक घेऊन येतोय. प्रत्येक टीमने आपला नववा खेळाडू कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील दुसरं षटक, पहिला चेंडू तडकावलाय आणि मला वाटतं इथे चेंडू पंचांचा इशारा नोचा येतोय आणि एक जीवनदान मिळतंय करण याला. पुढचा चेंडू, चेंडू तडकावलाय, चेंडू मागे, क्षेत्ररक्षण येईपर्यंत एक धाव पूर्ण होते.
हॅलो.
एका धावेवर समाधान मानावं लागतंय.
यानंतर होणारा सामना पाटवाडी देवाचे गोठणे विरुद्ध मित्रत्व गोवळ. दोन्ही संघांच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
पुढचा चेंडू, चेंडू तडकावलाय, एका धावांचा इशारा येतोय पंचांचा. पुन्हा एकदा चेंडू तडकावलाय आणि चेंडू मागे, थोडस गचाळ क्षेत्ररक्षण आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर. 4 धावा मिळत आहेत. पुढचा चेंडू, चेंडू कटवलाय परंतु डॉट चेंडू, सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा चेंडू कटवला आणि मला वाटतं चेंडू जातो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी
नो बॉल, नो बॉल आहे.
आणि एक अवांतर धावा, अशा 3 धावांनी संघाची धावसंख्या झटपट वाढते. धावसंख्या होते 21.
Clean bowled.
षटक संपते. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या
बोल्ड झालाय, बोल्ड झालाय. बस बल्लेबाज, बॅट्समन आउट आहे,
21.
आउट आहे बल्लेबाज, आउट झालाय ना. विकेट गेले, विकेट गेले.
किती पाहिजे तरी अजून 10 बॉल.
23 असते. आता मात्र 10 चेंडू आणि 23 धावा गावेलकरवाडी या संघाला जिंकण्यासाठी हव्यात. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि डावातील तिसरं षटक घेऊन येतोय अजय. पहिला चेंडू, चेंडू समजत नाहीये आणि एक अवांतर धावा डिक्लेअरच्या रूपात आणि या एका धावेने धावसंख्या वाढते 22. पुन्हा एकदा मयूर पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय करणसाठी. सुंदर चेंडू, चेंडू करणला अजूनही समजत नाहीये. धावसंख्या आहे तिथे. सुंदर गोलंदाजी मानावी लागेल मयूर यांच्याकडून. पुन्हा एकदा मयूर आणि आता मात्र पंचांचा नोचा इशारा येतोय आणि या 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 24. चेंडू तडकावलाय, चेंडू मागे सुंदर क्षेत्ररक्षण आणि एक धावा मिळते. एका धावेवर समाधान मानावं लागतंय बॅट्समनला. धावसंख्या होते 25. डावातील तिसरं षटक चालू असताना पुन्हा एकदा करण, पुन्हा एकदा पंचांचा नोचा इशारा आणि इथे धावसंख्या झटपट वाढते. पंचांनी आपला इशारा द्यायचा आहे. धावसंख्या पटकन वाढते, धावसंख्या होते 28. पुन्हा एकदा मयूर पंचांच्या उजव्या बाजूने काहीसा चुकतोय. पुन्हा एकदा चेंडू धडकावण्याचा प्रयत्न आणि इथे मला वाटतं सुंदर क्षेत्ररक्षण आणि इथे फलंदाज बाद होतोय.
केलं ना, जमा केलं ना?
मयूर आपल्या संघासाठी सुंदर गोलंदाजी करत असताना चेंडू धडकावला आणि मला वाटतं इथे चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. 4 धावेने संघाची धावसंख्या झटपट वाढते. धावसंख्या होते 32. 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे ती 32. आता मात्र 5 चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता आहे ती गावेलकरवाडी या संघासाठी. स्ट्राईकला आहे तो एक छोटासा फलंदाज. पहिला चेंडू, चेंडू कटवलाय एका धावेसाठी. आता मात्र 4 चेंडू आणि 11 धावा.
पुढचा चेंडू, चेंडू धडकावला आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल. पुढचा चेंडू, चेंडू धडकावलाय, पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण आणि मला वाटतं एका धावेवर समाधान मानावं लागतंय. एका धावेने संघाची धावसंख्या होते 38. 2 बॉल 7 लागतील ना? 2 चेंडू आणि 6 धावांचा डोंगर दिसतोय. छोटासा फलंदाज सामना करणार आणि हा मात्र डाव्या यष्टीचा खूप बाहेर जाणारा चेंडू आणि एक अवांतर धावा. अशा या 2 धाव्यांनी संघाची धावसंख्या झटपट वाढते. आता मात्र हा डोंगर थोडासा कमी होताना दिसतोय. 2 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता. गोलंदाज काहीसा चुकतोय. आता मात्र 2 चेंडू आणि 4 धावा. पुढचा चेंडू फुलटॉस चेंडू तडकावलाय आणि इथे मला वाटतं रनआउट होतोय. आता मात्र एक चेंडू, आता मात्र एक चेंडू आणि 4 धावा. स्ट्राईकला आहे तो उंच असा फलंदाज, चांगली फलंदाजी करतोय गावेलकरवाडी या संघासाठी. एक चेंडू आणि 4 धावा. एका अटाटटीचा सामना चालू असताना आणि पंचांचा नोचा इशारा आणि मला वाटतं इथे
तीन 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 धावा.
आणि इथे 3 धावा मिळत आहेत. आता मात्र एक चेंडू आणि एक धावाची आवश्यकता आहे ती गावेलकरवाडी या संघाला. गोलंदाज काहीसा चुकतोय.
अरे बाबा, काय नाही, जरा इकडे इकडे पण सगळं बघूच लागतं ना.
एक चेंडू आणि एक धाव. सुंदर सामने पाहायला मिळत आहेत या सुरुवातीच्या काही सामन्यात. एक चेंडू आणि एक धावाची आवश्यकता आणि हा मात्र पंचांचा नोचा इशारा आणि ते गावेलकरवाडी हा संघ विजयी घोषित होतोय. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.